नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही केंद्रे फार्मला व्हिजिट करण्यासाठी आलो होतो. तर तुम्ही तर यांच्यासोबत आमचं बोलणं झालं आहे. तर यांनी आम्हाला दाखव दाखवतील आता यांच्यापाशी यांनी कसं व्यवस्थापन केले आणि शेळीचं, कोंबड्यांचं आणि तसंच म्हशी पण आहेत, हे सगळं आज आम्हाला दाखवतील, तुम्ही पाहू शकता. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण जाणून घेऊया जाफराबादी म्हैस हे कसे उत्पन्न देते आणि याचे वैशिष्ट्य असं यांच्याकडून जाणून घेऊया. तर हे म्हैस दूध किती देते?
हां, पंधरा लिटर देते.
पंधरा लिटर दूध देते.
हं.
आणि याला तुम्ही वैरण कसं देता?
वैरण कुट्टी करून देतो आम्ही.
कुट्टी करून किती टाकता रोज?
हं. ह्याला रोज काहीतरी अं, आता ही टोपला आहे बघा पंधरा किलोचं, ही मोठं, ही ती ह्याच्यातून तीन वेळेस टाकता ही पंधरा पंधरा किलो.
हां हां हां. तर तुम्ही पण असंच चाप कटरच्या साह्याने तुम्ही जर रोज टाकला तर तुमच्या म्हशीसाठी ते सफिशियंट राहील आणि ते म्हैस तुम्हाला दूध पण चांगले देईल. कारण हे म्हैस देते वीस ते पंचवीस लिटर दूध देते. हे म्हैस बिमार पडल्याने कमी दूध देऊ लागले. तर याच्यासाठी पेंड काही देता का नाही?
हां, पेंड देतो आम्ही.
किती?
दोन टाइम त्यांचे देतो आम्ही.
दोन टाइम.
हां, सकाळी दहा किलो, संध्याकाळी दहा किलो.
तर यांच्याकडे भरपूर म्हशी, तर यांच्याकडे बघू शकता इथं भरपूर म्हशी आहेत. मुर्रा आहे, नील आहे, भरपूर आहेत. आणि इकडे बिटल नावाचे पण शेळी आहे, तुम्ही बघू शकता.
दिसायला तसे
तर यांच्यापाशी कोंबडे बघू शकता. तर यांना विचारू, कोंबडे तुमच्यापाशी किती आहेत?
अं, शंभर दीडशे.
तर यांच्यापाशी कोंबडे शंभर दीडशे आहेत आणि विकण्यासाठी पण ठेवलेले आहेत यांनी. तर हे बघू शकता इथं कोंबड्यासाठी राहण्यासाठी जागा, कुक्कुटपालन म्हणलं तसं म्हणलं तर छोटं कुक्कुटपालन.
कांड्यावर.
तुम्ही बघू शकता इथं चार पाच कोंबड्या अंड्यावर बसलेत आणि आता हे पिल्ले काढण्याच्या अवस्थेमध्ये आहेत आणि तसेच बाहेर पण आहेत भरपूर. जर तुम्हाला पाहिजे असले तर यांच्याशी संपर्क साधू शकता. मी खाली नंबर देईन, त्या नंबरला संपर्क करा.
यांना विचारू, यांनी कोंबड्याला खाद्य कसं देतात?
काय भरडून आणायचं आणि टाकायचं त्याच्यात.
काय काय कडधान्य देता का?
हा, गहू, तांदूळ, मका.
आणि हे मुक्त असं खुले सोडता?
हा, खुले चांगले राहतात.
तर तुम्ही असं खुले सोडल्याने कोंबड्यांची हेल्थ पण चांगली राहते. ते आरोग्य.
चांगलं चांगलं नंबर एक.
हे गावरान कोंबडे असं मुक्त गोट्यामध्ये म्हणजे खराब राहतात, म्हणजे ते चांगले.
खराब राहतात.
तुम्ही पिल्लांची काळजी कसं घेता?
त्याला लय काळजी घ्यावं लागते हो साहेब. त्याला पंधरा दिवस सांभाळावं लागतं.
अं, खाद्य कसं देता त्यांना?
खाद्य त्याला भरडून द्यावं लागते, तांदूळ बारीक करून.
तर यांनी सांगितले तसं तुम्ही केलात तर तुमची पण शेती चांगली अं, चांगल्या पद्धतीने प्रगतशील शेती होईल. आणि तुम्ही इकडे बघू शकता, यांनी म्हशीसाठी पण हे गांजरे गवत लावले. आमच्या इकडे गांजरे गवत म्हणतात,
गजरा गजरा.
गजरा गवत, सॉरी.
हम्म.